Hello friends, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. प्रत्येक आई आपल्या मुलांसाठी झटत असते. आपल्या मुलांचं आयुष्य सुखी व्हावं यासाठी ती काही ना काही करत असते. आता हल्लीचे मुलं अजिबात ऐकत नाही. काही घरात अशी मुलं आहेत की जी खूप अभ्यास करतात पण त्यांना यश मिळत नाही, किंवा काही मुलांचं शिक्षण झालेलं आहे परंतु ते जॉब शोधत आहे, त्यांना जॉब मिळत नाही. म्हणजे काही ना काही मुलांना अडथळे येत आहेत. तर प्रत्येक आई ही विचार करत असते की माझ्या मुलाचं म्हणजे भविष्य कसं चांगलं होईल. देवाला आपण सांगत असतो की माझ्या मुलाला लवकरात लवकर नोकरी लागू दे, माझ्या मुलाचं प्रमोशन होऊ दे, माझ्या मुलाला चांगले मार्क्स मिळू दे. अशा गोष्टी आई करत असते. काही मुलं एक पाठी असतात आणि काही मुलांचा अभ्यास लक्षात राहत नाही. म्हणजे दिवसभर ते अभ्यास करत असतात तरीसुद्धा ते गोष्टी विसरत असतात. म्हणजे ऐन वेळेला म्हणजे एक्झाममध्ये त्यांनी अभ्यास केलेला असतो, पण जेव्हा तो पेपर हातात आला, क्वेश्चन पेपर, की त्यानंतर आपण काय केलं होतं ते विसरून जातात. आणि त्यामुळे काय होतं, इतका अभ्यास केल्यावर सुद्धा त्यांना म्हणावे तसे पर्सेंटेज मिळत नाही. त्यामुळे मुलं हताश होतात आणि मुलं हताश झाले की आईला सुद्धा वाईट वाटतं. आणि आता हल्लीची काही मुलं अशी आहेत की ते अभ्यासच करत नाही, अभ्यासाकडे त्यांचं म्हणजे दुर्लक्ष होतं आहे. म्हणजे किती आईने सांगितलं तरी सुद्धा त्यांचं अभ्यासाकडे लक्ष. तर ह्या गोष्टी का होतात, त्यांची अभ्यास करायची इच्छा का होत नाही, त्याचं मोठं कारण आहे मोबाईल. पण आता एक प्रश्न आहे की तुम्ही म्हणतात की ताई आम्ही मोबाईल घेत नाही, आम्हाला मोबाईलचं म्हणजे काही इतकं वेळ नाही आहे, तरीसुद्धा आमचे मुलं घेतात, TV खूप बघतात, आम्ही TV बघत नाही तरीसुद्धा मुलं असं करतात, आमचं मुलं ऐकत नाही, किंवा त्यांचं अभ्यासात मन लागत नाही, किंवा ते अभ्यास करतात पण होत नाही, किंवा आम्ही त्यांचं कोणाशी कंपॅरिझन करत नाही दुसऱ्यांचं, की म्हणजे तो आयुष्यात पुढे गेला तू का जात नाही, असं आम्ही काहीही करत नाही. पण तरीसुद्धा आमचे मुलं काय माहिती म्हणजे मोबाईलच्या आहारी जाऊन किंवा टीव्हीच्या आहारी जाऊन आमचे मुलं म्हणजे आमच्या मुलांची प्रगती होत नाही आहे. आमचे मुलं जॉब शोधत आहे पण त्यांना जॉबच हवा तसा मिळत नाही आहे. या गोष्टी तुमच्या बाबतीत होत असतील तर तुम्हाला एक स्वामी समर्थ महाराजांचा छोटासा उपाय सांगणार आहे, तो तुम्हाला करायचा आहे. स्वामी समर्थ महाराज आपल्याला माहिती आहे, स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेत आपण जर आलो तर आपल्या अशक्य गोष्टी शक्य होतात, आपल्याला ही गोष्ट माहिती आहे. तर तुम्हाला हा जो छोटासा उपाय आहे तर तो जर तुम्ही केला तर स्वामी नक्की तुमचं ऐकतील आणि जे तुम्हाला तुमच्या मुलांकडून हवं आहे ते तुम्हाला मिळणार आहे. तर तुम्हाला फक्त स्वामींवर विश्वास ठेवायचा आहे. माझ्यावर ठेवला नाही तरी देखील चालेल, पण स्वामींवर विश्वास ठेवा आणि स्वामींवर विश्वास ठेवून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. नक्की तुमच्या मुलांमध्ये तुम्हाला बदल दिसणार आहे, त्यांचं भविष्य उज्ज्वल होणार आहे.
त्यांचा अभ्यास लक्षात राहणार आहे किंवा ते जॉब शोधत असतील तर त्यांना लवकरात लवकर जॉब लागणार आहे. हा उपाय तुम्हाला 7 दिवस करायचा आहे, कंटिन्यू 7 दिवस. तुमचे पिरियड्स असतील तर तुम्ही बघून घ्या, तसं मग तुम्ही करू नका, मध्ये खंड पाडलेला चालणार नाही. आधी तुम्हाला स्वामींजवळ बसायचं आहे आणि तुम्हाला स्वामींना सांगायचं आहे की स्वामी, मी हा उपाय करत आहे, तर हे मी उपाय करून हे तीर्थ बनवत आहे, तर या तीर्थाने माझ्या मुलाची ही ही समस्या दूर होऊ द्या. तुम्हाला काय पाहिजे आहे म्हणजे ते तुम्हाला सांगायचं आहे स्वामींना. म्हणजे तुमच्या मुलाचं नोकरी बाबतीत किंवा अभ्यास लक्षात राहत नाही, त्याची प्रगती व्हावी यासाठी म्हणजे तुम्ही काही सांगू शकता स्वामींना. तर तुम्हाला असं स्वामींना सांगायचं आहे, हा उपाय मी त्याच्यासाठी करत आहे, तर या उपायाने त्याला फरक पडू द्या, तुमची कृपा त्याच्यावर ठेवा स्वामी, त्याला चांगली बुद्धी द्या, असं तुम्हाला स्वामींना सांगायचं आहे. त्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थाय नमः या मंत्राचा 11 माळी जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थाय नमः या मंत्राचा 11 माळी जप कसा, एक माळ झाली 108 वेळा, दुसरी माळ झाली 108 वेळा, अशा तुम्हाला 11 माळी जप करायचा आहे. लक्षात आलं असेल तुमच्या. आता 11 माळी जप करायचा म्हटला तर तुम्हाला कमीत कमी 0.75 ते 1 तास तरी लागेल. म्हणजे असं वाटलं की ताई आता एवढा वेळ आम्ही बसू शकत नाही किंवा 11 माळी आम्हाला हातात म्हणजे माळ घेऊन शक्य नाही, तर तुम्ही दिवसभरातनं केलं तरी देखील चालेल. जास्तीत जास्त प्रयत्न 11 माळी करायचा करा एका बैठकीत, पण तुम्हाला नसेल शक्य तर दिवसभरातनं थोडी थोडी माळ केली तरी देखील चालेल. म्हणजे आता सकाळी 3 माळ केल्या, संध्याकाळी 3 माळ, पण त्या माळी करत असताना ज्या ज्या वेळेला तुम्ही दिवसातनं 3 वेळा बसणार, 4 वेळा बसणार, तर त्या त्या वेळेला तुम्हाला हात पाय स्वच्छ धुवायचे आहेत. प्रत्येक वेळेला ज्या ज्या वेळेला बसणार हातपाय स्वच्छ धुवायचे, धूपदीप लावायचा, आसन घ्यायचं, आसन घ्यायला विसरायचं नाही. कारण कसं होतं, दिवसभरातनं निगेटिव्हिटी आपल्या पायांना सुद्धा लागत असते, तर प्रत्येक वेळा तुम्हाला ही गोष्ट पावित्र्य राखणं खूप गरजेचं आहे. आपण केंद्रात जातो तर आपण पाय स्वच्छ धुवत असतो, तर ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला ते तीर्थ तुमच्या मुलांना प्यायला द्यायचं आहे, ज्याच्यासाठी तुम्ही करत आहात. एक मुलगा असेल तर त्याच्यासाठी 7 दिवस कंटिन्यू करा, त्याला ते पाणी प्यायला द्या. दुसऱ्या मुलासाठी करणार तर नंतर परत 7 दिवस करा आणि त्याला ते पाणी द्यायचं आहे प्यायला. दोघांना एकच पाणी द्यायचं नाही. तुम्ही 7 दिवस हा उपाय करा, नक्की 100% तुमच्या मुलांची प्रगती होणार आहे. त्यांना जे काही समस्या असेल, नोकरी लागत नाही, त्यांचा अभ्यास लक्षात राहत नाही, पेपरात म्हणजे काही त्यांनी पाठांतर केलं असेल तर ते लक्षात राहत नाही, विसरून जात असतील सारखं सारखं, तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही करू शकता. तर तुम्ही हा उपाय नक्की करा. किंवा तुमची मुलं चिडचिड करत असतील, तुमचं ऐकत नसतील, तुमच्याशी किंवा मोठ्यांशी उद्धटपणे बोलत असतील तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. आता तुम्ही म्हणणार, ताई माझं मूल माझ्याजवळ राहत नाही, म्हणजे माझा मुलगा किंवा मुलगी माझ्यापासून लांब राहतात. आता मुलं बाहेरगावी शिकायला जातात तर त्यांचा नोकरीचा प्रश्न असतो, नोकरी शोधताय तर ते जॉब शोधत असतात, जॉबचा प्रश्न असतो. किंवा मग काही मुलं शिकत असतात त्यांना मध्ये प्रॉब्लेम येतो, तर त्याच्यासाठी तुम्हाला जर करायचं असेल तर तुम्ही म्हणणार आता ते तीर्थ मी माझ्या मुलाला कसं देणार, तर तुम्हाला तुमच्या मुलाचा समोर फोटो ठेवायचा आहे आणि फोटो ठेवल्यानंतर तुम्हाला त्या फोटोला हात लावायचा आहे. हात लावून 3 वेळा त्या फोटोवरून मायेने हात फिरवायचा. आईमध्ये खूप शक्ती आहे, ती आपल्या मुलांसाठी काहीही करू शकते. तर असा मायेने हात फिरवा की तुम्ही म्हणजे असं फील करा की माझं मूल माझ्या समोर बसलेलं आहे, म्हणजे हा फोटो नाही आहे, त्याच्या डोक्यावरून मी मायेने हात फिरवत आहे, तसं फील करा. आणि त्यानंतर तुम्हाला ते पाणी बनवायचं आहे आणि तुमच्या मुलाच्या फोटोच्या समोर बसून तुम्हाला ते पाणी स्वतः ग्रहण करायचं आहे त्याच्या नावाने, की मी माझ्या मुलाला एक तीर्थ दिलं, त्याच्या नावाने तुम्ही ते तीर्थ ग्रहण करा, असं पण तुम्ही करू शकता. हे बघा, हे मी तुम्हाला काही तोडगे बिडगे म्हणजे मी तोडगे बिडगे काही देत नाही, मी फक्त एक तुम्हाला सेवा देत असते. म्हणजे तुम्ही खूप काही केलं असेल पण तरीसुद्धा म्हणजे देवाचं तुम्ही करताय, सगळं करताय, तरीसुद्धा तुमच्या मुलांमध्ये तुम्हाला बदल दिसत नाही. तुम्ही खूप कंटाळून गेले आहात की माझ्या मुलाच्या भविष्याचं आता कसं होईल, तुम्हाला खूप चिंता आहे, तुमची रात्रीची झोप उडून गेलेली आहे, तुम्हाला काही सुचत नाही आहे. तर तुम्ही हा उपाय नक्की करा. हा एक आध्यात्मिक सात्विक उपाय आहे, दुसरं काहीच नाही आहे. जेव्हा बघा आपण कुठली तरी गोष्ट एक विश्वासाने करतो, विश्वासाने म्हणजे आता तुम्ही स्वामींचा उपाय करत आहात, स्वामींवर विश्वास ठेवून, तर त्यावेळेला तुम्ही स्वामींना समोर आणणार आहात, स्वामींची मूर्ती फोटो तुमच्याजवळ राहणारच आहे तुमच्यासमोर, आणि तुम्ही त्यांना म्हणजे आणणार आहात म्हणजे तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवून ती गोष्ट करणार आहात, ती गोष्ट तुमच्यासोबत नक्की साध्य होणार आहे. कारण हा अनुभव मी स्वतः घेते आहे. स्वामी माझ्यासोबत नाही आहे, माझ्या घरात फक्त स्वामींची मूर्ती आहे, तरीसुद्धा मला असं म्हणजे एक आहे की म्हणजे माझ्या घरात स्वामी आहेत, माझ्या मनात स्वामी आहेत. आपण हा विश्वास ठेवला तर नक्की ही गोष्ट तुमच्यासोबत साध्य होणार आहे. तर तुम्ही ही गोष्ट नक्की करून बघा आणि स्वामींवर विश्वास ठेवा, दुसरं काहीच नका करू. शॉर्टच्या साईडला मी प्लेलिस्ट केलेली आहे, तर ती तुम्ही चेक करू शकता. त्यात तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओ बघता येतील. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा तुम्हाला जे काही माझ्याबद्दल वाटत असेल ते तुम्ही टाईप करू शकता. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.